दरम्यान आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार दीक्षाभूमीला भेट देणार आहेत. 10 वाजता फडणवीस, शिंदे दीक्षाभूमीला भेट देणार आहेत. तर नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सकाळी 8 वाजताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी निवासस्थानी चहापानासाठी जाणार आहेत. तर त्यानंतर 10 वाजता ते दीक्षाभूमीला भेट देणार आहेत. तर आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. त्याचबरोबर आज सुद्धा सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने येणार आहेत. या ना त्या कारणावरून पहिल्या दिवसापासून म्हणजे 16 तारखेपासून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये खडाजंगी झालेली पाहायला मिळाली. तर आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दीक्षाभूमीला भेट देतील. 10 वाजता फडणवीस आणि शिंदे दीक्षाभूमीला जाणार आहेत. दरम्यान नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सकाळी 8 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी निवासस्थानी जातील, चहापानासाठी जातील. तर त्यानंतर 10 वाजता ते दीक्षाभूमीला भेट देणार आहेत आणि त्यानंतर कामकाज सुरू होणार आहे हिवाळी अधिवेशनाचं. आणि आज हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधक पुन्हा एकदा आमने सामने आल्याचं पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भाच्या मुद्द्यावरून या दोघांमध्ये खडाजंगी होणार असल्याची माहिती आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर गेले 5 दिवस हे हिवाळी अधिवेशन गाजलेलं आहे आणि आज सुद्धा अधिवेशनाचं सूप वाजणार आहे आणि एकंदरीतच आज सुद्धा विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने येताना पाहायला मिळणार आहेत.
जी
त्यामुळे एकंदरीतच कशा प्रकारे आजचा हे अधिवेशन संपण्याच्या दिवशी देखील सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने येत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
मात्र आज विदर्भ आणि मराठवाड्याच्या प्रश्नांवरून मोठ्या प्रमाणात गदारोळ होण्याची शक्यता आहे आणि आज कशा प्रकारे अधिवेशन गाजतंय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.